नमस्कार मित्रांनो चैत्र अमावस्येपासून दर अमावस्येला सुरू करा अग्निहोत्र होतील अपार लाभ नमस्कार मित्रांनो श्री स्वामी समर्थ वर्षभरातील प्रत्येक अमावस्येला करावयाच्या व्रताचा आरंभ चैत्र अमावस्येपासून केला जातो आज सत्तावीस एप्रिल रोजी चैत्र अमावस्या आहे या व्रताला वन्नी व्रत असेही म्हणतात भन्नी म्हणजे अग्नी चैत्रासह बाराही महिने अमावस्येच्या दिवशी अग्नीची पूजा करावी त्याचबरोबर तिळाचा होम करावा पुण्यप्राप्तीसाठी हे व्रत केले जाते आपल्या धर्मात अग्नीला मोठे स्थान आहे ऋग्वेद काळात यज्ञ कर्म हे अतिशय महत्त्वाचे कर्म मानले जाई त्या व्यतिरिक्त आजही आपल्याकडे विविध तऱ्हेच्या पूजाविधींमध्ये अग्नीपूजा होमाच्या रूपात केली जाते मुंज विवाहातील होम यांसह अग्निहोत्रापर्यंत प्रत्येक धार्मिक समारंभात अग्नीची पूजा केली जाते जिथे तिथे वेदाभ्यासाचे वर्ग चालतात जिथे धार्मिक अनुष्ठान असते मठ असतात अशा ठिकाणी आजही वन्नी व्रत अगत्याने केले जाते सर्वसामान्यपणे लोकांना आजही व्रत आणि व्रताची संकल्पना माहीत नाही परंतु अग्निपूजेचे अगणित फायदे लक्षात घेतले तर आपणही या व्रताचा आरंभ नक्कीच करू शकू हा वातावरण शुद्धीसाठी असतो विश्वशांतीसाठी शुद्ध वातावरणाची गरज असते ती यज्ञाने साध्य होते अस्वच्छ वातावरणात रोगाणूंची मोठ्या प्रमाणात वाढ होते मूलतः रोगट वातावरणामुळे शुद्ध हवेच्या कमतरतेमुळे खेळत्या वायूचा संचार होत नसल्यामुळे बाहेरून दूषित हवा आल्याने वा दूषित वातावरणाशी वा तसे वातावरण निर्माण करणाऱ्या रुग्णाशी संपर्क आल्याने होते या रोगाणूंच्या संपर्कामुळे माणसांना विशेषतः लहान मुले अशक्त व नाजूक प्रकृतीचे मुले यांना लवकर बाधा होते यज्ञामुळे जी वातावरण निर्मिती होते ती या वरील गोष्टींशी प्रामुख्याने संबंधित आहे ज्यांना मोठे यज्ञ शक्य नाहीत आणि आताच्या काळात ते अशक्य ठरत आहेत त्यांनी नित्य यज्ञ घरातच करावा असे वेदात सांगितले अग्निमध्ये सकाळ संध्याकाळ आहुती द्याव्यात असे अथर्व वेदात सांगितले आहे या यज्ञालाच अग्निहोत्र असे म्हणतात याला वैदिक धर्माचा मूळ म्हटले जाते असे चार वेदांपैकी ऋग्वेदातील हा सर्वात पहिला श्लोक अग्नीला अग्निपूजेला महत्व दिले गेले आहे अग्निहोत्र म्हणजे काय तर सोप्या भाषेत अग्नीमध्ये हवन यज्ञ सूर्य देवाला दिलेली आहुती म्हणजेच अग्निहोत्र अग्निहोत्र नेहमी सूर्योदयाच्या वेळी आणि सूर्यास्ताच्या वेळी केले जाते अग्निहोत्र करताना अग्निकुंड शेण्या तूप तांदूळ तुपाची आहुती द्यायला पळी वापरल्या जातात घरातील मोजक्या दूषित वातावरणाला अग्निहोत्राने दूर सारता येते स्वच्छ व वा शुद्ध वातावरणाचा परिणाम रोगाणूंचा नाश करण्यात तर होतोच पण मनशांती प्राप्त करून देण्यातही होतो अग्निहोत्राचे जे मंगल परिणाम विशेषतः वातावरणात होतात त्यामुळे जीवजंतूंची वाढ कमी झाल्याचे विज्ञानाने ही म्हटले आहे अमावस्येच्या दिवशी चंद्राची अनुपस्थिती अर्थात प्रकाशाची अनुपस्थितीत म्हणजे अंधाराचे प्राबल्य त्यावर प्रकाशाची मात करण्यासाठी दर अमावस्येला वन्यब्रत सुचवले असावे ते केल्याने पुण्यप्राप्ती होईल तेव्हा होईल पण आरोग्य वृद्धी होईल हे निश्चित आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ